आये बस कर की, कितीदा सांगितलंय तुला, हे झालं की करते की मी ते.
अगं पण करते ना बसल्या बसल्या.
कसा दिसतो रे? कसा आहे, कसा आहे?
अरे बाबा, अरे बाबा, ओळखलंच नाही. सोना कुठे?
ए सोनाचे इशारायचं नाही, अजिबात इशारायचं नाही. तुला कळलं ना, तू बी येडी होशील माझ्यासारखी. आधी बघा मानपान हाय हात.
अरे पण काय त्यात आहेर?
आहेर आहे, आहेर हा. हा हा, सोनाच्या लग्नाचा आहेर आहे बर का.
बस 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 बस.
लगीन?
हा, अक्काचं लगीन झालं.
अक्काचं लगीन?
अगं बसलीस काय मग आणि? हे बघ, हे बघ, हा हे बघ, हे बघ, हा हे बघ, हे बघ,
अरे पण आहेर म्हणजे काय बघू.
लय भारी दिसतंय मामा.
हे बघ. भारी म्हणजे समजच भारी हाय. अगं इतकंच नव्ह, सोनं ऐक नाही, तिच्यासाठी बी जीवनाचं स्वप्न भारीच झालं बघ.
हा
म्हणजे सोनाचं सोनं झालं म्हणालीस तरी चालत.
असं म्हणतो.
माझी मेहुणी आहे नव, तिनं तिच्याकरता नवरा शोधला.
हा
अगं नवरा कसला म्हणतीस, राजाच ग. मायला राजाची राणी दिसती, राणी.
असं म्हणतो.
एवढंच कशाला, लग्नाचा फोटो बघ की त्यांच्या.
बर लगीन केव्हा झालं र?
लगीन कवा झालं म्हणजे काय, पोरानं पोरीला बघितलं, पोरीनं पोराला बघितलं, पसंत झालं.
हा
मुहूर्त बी होता लवकरचा. मग म्हटलं आता काय आटपून टाकावं लगीन, थांबायचं कुणासाठी?
कुणासाठी?
होय ग, तुझ्या मोरं लागलं असतं तर ग्वाडच झालं असतं, पण हातचं स्थळ कसं घालवायचं? हे बघ, मुलीचं कल्याण होईल.
केलंस ते चांगलंच केलं बाबा. अरे पोरीच्या सुखापरीस मला काय पाहिजे अजून?
अंगाशी आता कसं बोललीस? बघू बघू लुगडं बघू बघू, नवरी कशी दिसते. अगं बघू के कशी दिसते बघू.
अरे पण
हास बघू, इकडे बघून हास बघू, इकडून बघू. हा काय हसते, काय हसते. हा थांब, फोटो काढतो. नवरी दिसते की.
खरं सांगू, पोरीला तिकडे उचकी लागली असेल बघ. सारखी तुमच्या दोघींची आठवण काढायची.
काय म्हणत होती र?
म्हणायची माझ्या लग्नात आई पाहिजे होती, Chitra पाहिजे होती.
माझी सोना.
कशाला रडवतोस तिला? काढ की माझा फोटो.
माकडीनीचा काढतो की माकडीनीचा फोटो. <laughs> बघू एक. अहो काय गिळायला देताय का नुसतं ढकलायचं?
वय वय, आणते आणते.
बघितलं का, बघितलं का आमची लाईती मॅडम कशी टुकू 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 बघत्या.
<laughs> काय थाट इलायती होता आज तुमचा. काय ती ऐट तो थाट. अहो वरातीतनं आल्यागत गाडीमधनं उतरलात ना, समद्या गावाचे डोळे फाटलेत बघा. <laughs> समद्याच्या जिभा कशा वळवळत होत्या, आता पार लोंबल्या गुडघ्या पत्तूर. <laughs> अहो मला सांगताय नव मुंबईची मज्जा का बो नुसतं हसताय?
काय
अहो माझं बाजीराव बोला की आता.
घे थोडी घे.
अहो नुसतं वासानच नशा येईल की मला.
असं
<laughs> अहो सांगा ना किती पैसे मिळाले?
बोलायचं कामच नाहीये. आता निसता पैसाच पैसा, आता निसता पैसाच पैसा असा येत राहणार, येत राहणार. अगं झरा गावलाय झरा, आता आपण नुसतं चिंब भिजायचं त्या झऱ्यामध्ये, नुसतं चिंब भिजायचं.
वय किती आहेत?
मोज की तू ते मोज, मी हे मोजतो.
वय वय
<laughs> आजा आता आजा. अहो माझ्या घरी कुठं देताय? इथं ठेवायला जागा आहे का? तिकडेच ठेवा तुमच्याकडे, मी नेत जाईन.
<laughs>